जिल्ह्यात 5 दिवसापासून धोधो कोसळणाऱ्या पावसाचा जोर मंदावलाय. 24 तासात सर्वाधिक पाऊस महाबळेश्वरला 267 तर कोयनानगर येथे 198 मिलीमीटर झाला. तर कोयना धरणातील पाणीसाठाही 81 TMCवर पोहोचला आहे. तरीही सध्या जिल्ह्यातील कोयना आणि कन्हेर धरणातून विसर्ग सुरूच आहे. तर पश्चिमेकडील पावसाच्या पार्श्वभूमीवर पर्यटन स्थळावर बंदी करण्यात आली आहे. जिल्ह्यात मागील 5 दिवस जोरदार पाऊस झालाय. पूर्व भागात पावसाचे प्रमाण कमी होते, पण पश्चिमेकडे संततधार होती. अनेक भागात धोधो पाऊस कोसळल्याने दुर्गम भागातील रस्त्यावर झाडे कोसळली. दरडी पडण्याचेही सत्र सुरूच आहे. त्यातच धरणातून विसर्ग आणि ओढे नाल्यांना पाणी मोठ्या प्रमाणात आल्याने अनेक मार्गावरून वाहतूक बंद झाली होती. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील लिंगमळा व भिलार धबधबा तसेच सर्व पर्यटनाचे पॉईंट, पाटण तालुक्यात ओझर्डे, नवजा व सडावाघापूर धबधबा, सातारा तालुक्यातील ठोसेघर, केळवली, वजराई, भांबवली धबधबे व कास तलाव तसेच जावली तालुक्यातील एकीव या धबधब्यांच्या ठिकाणी विशेषतः मान्सून कालावधीत वर्षविहारासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. सदर ठिकाणी कोणतीही अनुचित घटना घडू नये, जीवित व वित्तहानी होऊ नये याकरिता नागरिकांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव सातारा जिल्ह्यातील हे धबधबे तसेच जिल्ह्यातील सर्व पर्यटन स्थळे पर्यटकांसाठी तात्पुरते स्वरूपात बंद ठेवणे आवश्यक असल्याने जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जितेंद्र डुड्डी यांनी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 अन्वये सातारा जिल्ह्यातील सर्व पर्यटन स्थळे पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी तात्पुरती बंद करण्याचे आदेश दिलेत.